शेततळ्यात 3000 माशांचा मृत्यू. मलगुंडे धनगरवाडा येथील प्रकार, अज्ञातानं विषारी पदार्थ टाकल्याचा संशय. एक जिद्दी माणूस धनगरवाड्यासारख्या पठारावर शेती करून नानाविध प्रयोग करतो. सामाजिक कार्याबरोबर मत्स्य प्रकल्प साकारून तो यशस्वी होण्यासाठी अपार कष्ट घेतो. मात्र घास तोंडात जाण्यापूर्वीच तो हिरावला जातो. तालुक्यातील म्हासुर्लीपैकी मलगुंडे धनगरवाडा येथील एका शेततळ्यात सुमारे 3000 माशांचा मृत्यू झालाय. नेमका कशामुळे मृत्यू झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. एकतर फूड पॉयझन किंवा अज्ञात इसमानं जाणून बुजून विषारी पदार्थ टाकल्यामुळे हा प्रकार घडल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. यामध्ये सुमारे 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झालं असून शेततळ्यातील पाणीही दूषित झालंय. तालुक्यातील म्हासुर्लीपैकी मलगुंडे धनगरवाडा येथील धोंडीराम मलगुंडे यांचं गट नंबर 453 मध्ये 16 गुंठ्यात शेततळ असून त्यात त्यांनी मत्स्यपालन केलंय. 1.5 वर्षापूर्वी त्यांनी रोहू कटला जातीचे मासे या शेततळ्यात सोडले होते. माशाची साईज 1 ते 1.5 किलोप्रमाणे त्याची आज मितीस पूर्ण वाढ झालेली होती. मात्र आज मलगुंडे हे माशांना खाद्य टाकण्यासाठी शेततळ्यावर गेले असता मासे मृत होऊन तरंगलेल्या अवस्थेत त्यांना दिसून आले. यात त्यांचं 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झालं. याबाबत नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी त्यांनी केली.
माझे नाव धोंडराम विठ्ठल मलगुंडे, राहणार मासुर्लीपैकी मलगुंडे धनगरवाडा, गट नंबर 453. मी गेल्या 1.5 वर्षापूर्वी शेततळ्यामध्ये 6,500 मासे सोडलेले होते. रोहू आणि कटला या जातीचे मासे सोडले. तरी आता 1.5 वर्षानंतर परवा मी एक खाद्याची बॅच बदलली. बॅच बदलल्यानंतर काल मी खाद्य टाकल्यानंतर मला 35 मासे खाद्य टाकल्यानंतर दिसले. नंतर सकाळी मी आज पहाटे 7 वाजता आल्यानंतर सकाळी मला जवळजवळ तळे पूर्णच मासे मेलेले दिसायला लागले. साधारणतः 3000च्या आसपास मासे आज दिनांक 17/10/25 रोजी मला जवळजवळ 3000 मासे सापडले. त्याचा पंचनामा मासुर्लीचे पोलीस पाटील, तलाठी व पशुवैद्यकीय अधिकारी धामोड यांनी पंचनामा करून गेलेले आहेत. तरी अजून आता ते गेल्यानंतर पण मासे मरायचं चालू आहे. तरी माझे साधारणतः 6-7 लाखाचे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने मला आर्थिक मदत करावी.
सदर ठिकाणी CCTV बसवण्यात आले असून त्या दृष्टीने तपासणी सुरू आहे. याबाबत तलाठी, पोलीस पाटील व पशुवैद्यकीय अधिकारी यांनी घटनेचा पंचनामा केला आहे. दरम्यान शेततळ्यात माशांचा मृत्यू झाल्यानंतर श्री मलगुंडे यांनी FBI forensic lab Kolhapur येथील तज्ज्ञांकडे आपल्या शेततळ्याची पाणी आणि मासे तपासणीला पाठवले आहेत. त्याचा अहवाल आल्यानंतरच याबाबत स्पष्ट कारण समजणार आहे. याबाबत पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली नसून अहवाल आल्यानंतरच तक्रार देणार असल्याचं मलगुंडे यांनी सांगितलं. नवसंकेत न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.